बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंना प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे प्रवीण रणबागुल यांच्या प्रचारार्थ येणार होते, परंतु काही तांत्रिक कारणास्तव येता आले नाही. त्यानिमित्त प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे जनतेला जाहीर आव्हान.
भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये आमचे मित्र प्रवीणदादा बागुल यांना या भूम परांडा वाशी मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेने, दीनदलितांनी, ओबीसीनी, भटक्या विमुक्त जाती जमातींनी आपल्या लोकप्रतिनिधीला मतदान करायचंय. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या सभा लागलेल्या आहेत आणि आज मी त्यांच्यापर्यंत या सभेला पोहोचू शकत नाही. याबद्दल मी भूम परांडा वाशी मतदारसंघातल्या सर्व मान्यवरांचं, सर्व आम जनतेची मी दिलगिरी व्यक्त करतो. मी अनेक वेळा भूम परांड्याला आलोय, प्रवीण दादाला निवडून देण्याचं आवाहन केलंय, पण मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की प्रवीण दादा रणबागुल हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमचा आमचा आवाज उठवण्यात सक्षम उमेदवार आहे. त्यामुळे कोणताही गैरसमज न करता प्रवीण दादाच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे आणि आपला आवाज कायद्याच्या सभागृहामधला बुलंद करायचा आहे. धन्यवाद.